धनगर व बंजारा समाजाची खऱ्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी खपवून घेणार नाही, असा एल्गार पुकारत आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, जय सेवाचा जय जयकार करत शहरातील शिवाजी महाविद्यालयाच्या पटांगणातून निघालेला हजारो आदिवासी बांधवांचे पिवळे वादळ शहरवासियांचे लक्ष वेधले. या मोर्चाचे नेतृत्व आदिवासी सेवक देवाजी तोफा यांनी केले. 4 किलोमीटर पर्यंतचा मोर्चा शिस्तबद्ध जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फतीने मुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आले. मागण्यांमध्ये बंजारा, धनगर व इतर गैर आदिवासी जातींच्या खऱ्या आदिवासी समाजात समावेश करू नये, आदिवासींच्या भाडे तत्वावर जमिनी देण्याचा निर्णय रद्द करावा, बेकायदेशीररित्या बोगस आदिवासींना सेवा संरक्षण देणे बंद करावे, 6 मार्च 2024 छोटा संवर्गातील आरक्षित पदे भरण्याबाबत कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करून शासन परिपत्रक 29 मे 2017नुसार आरक्षणाच्या दुसऱ्या बिंदूवर अनुसूचित जमातीचा बिंदू कायम करावा, तालुका स्तरावर आदिवासींच्या सोयीसाठी सेतू केंद्र स्थापन करण्यात यावे, अनुसूचित क्षेत्रातील नगरपंचायत अध्यक्ष आदिवासींकरिता आरक्षित करण्यात यावे, अनुसूचित 5ची काटेकोर अंमलबजावणी करण्यात यावी, गोंडी भाषेला अनुसूची 8मध्ये समाविष्ट करण्यात यावे आदींचा समावेश आहे. मोर्चात आजी माजी लोकप्रतिनिधी, भाजप, काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, जिल्ह्यातील हजारो समाजबांधव पिवळे वस्त्र व टोपी धारण करून जय सेवाचा जय जयकार केल्याने संपूर्ण शहर दुमदुमले. तब्बल 4 किलोमीटर लांब असलेला आदिवासी बांधवांचा मोर्चा पायी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समाजातील मान्यवरांचे मार्गदर्शन झाल्यानंतर मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्या मार्फतीने राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री आदींना पाठविण्यात आले.